हां श्रेयश, अगोदर गणित वाच बाळा.
स्वातीकडे काही शंभर रुपयांच्या, काही पन्नास रुपयांच्या व काही वीस रुपयांच्या नोटा आहेत. सर्व नोटांची एकूण किंमत पाचशे रुपये आहे. तर तिच्याकडे प्रत्येक प्रकारच्या किती नोटा आहेत?
हा छान. तिथं लिहायचं वीस रुपयांच्या एवढ्या नोटा असं लिहायचं. हे घे ना अजयकडचं, तुषारनं करून दाखवलं नव्हतं का फळ्यावर? मग तेव्हाच म्हणलं होतं लिहून घ्या म्हणून. हे भागाचं गणित. हे आता हे आणि आणखी वेगळ्या पद्धतीनं पण करता येईल. खूप साऱ्या पद्धतीनं आपण करता येते. थांबा थांबा, टीचर करू नका, होऊ द्या त्याचं एकदा. वीस रुपयाच्या दहा नोटा किती झाले? मग तिथं मांड ना, इकडे इकडे कोपऱ्यात मांड इकडं. हां वीस, त्याच्यासमोर पुढे बाण कर. हां किती नोटा? हां दहा ली समोर आणि त्याच्या पुढं दोनशे ली. हां तसं कर पद्धतशीर. शंभर रुपयाच्या किती नोटा? दोन. बरं ठीक आहे, दोनशे झाले. आणि पन्नास रुपयाच्या दोन, म्हणजे किती रुपये झाले? शंभर. बेरीज किती झाली? कर ना. छान, व्हेरी गुड. बघा एकदा श्रेयससाठी टाळ्या वाजवा. वीस रुपयाच्या लक्ष द्या आणि समजून सुद्धा घ्या. वीस रुपयाच्या दहा नोटा म्हणजे किती झाले? वीस दहा दोनशे रुपये. त्यानंतर शंभर रुपयाच्या दोन नोटा म्हणजे दोनशे रुपये झाले. दोनशे दोनशे चारशे झाले. आणि पन्नास रुपयाच्या दोन नोटा म्हणजे शंभर रुपये झाले. आणि दोनशे दोनशे चारशे चारशे आणि शंभर पाचशे.
पाचशे.
समजलं?
हो.
आता हेच गणित आणखीन वेगळ्या पद्धतीनं आपल्याला करता येतं. तू करणार आहेस? बघा, हे गणित असं नाही तर वेगळ्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवणार आहे तुषार. आता मी काय करते, तुषारचं गणित श्रेयसचं तिकडं तसंच ठेवते, हा, आणि इकडं तुम्हाला तुषार करून दाखवणार आहे. हेच गणित हा, लक्ष द्या सर्वांनी, काळजीपूर्वक बघा, लक्ष द्या. आणि ह्या नोटा आपल्याला नोटांना इथं मर्यादा दिलेली नाही, एवढ्याच घ्या का तेवढ्याच घ्या, फक्त किती आले पाहिजे, शंभर पाचशे रुपये झाले पाहिजे. आणि नोटा वीसची पण पाहिजे, पन्नासची पण पाहिजे आणि शंभरची पण पाहिजे. हा, वीस रुपयांच्या पाच नोटा. बघा, ह्यानं किती घेतलं होतं, वीस रुपयाच्या दहा नोटा घेतलं होतं. आता तुषार किती घेतला, वीस रुपयाच्या पाच. इथं लिही, बरोबर कर. हा, नोटा किती झाले वीस रुपयाच्या पाच म्हणल्यावर वीसा पाचा शंभर, इथं लिही. हा, पन्नास रुपयांच्या पन्नास रुपयांच्या चार नोटा म्हणजे किती झाले, दोनशे. इकडे बघा, श्रेयसनं पन्नास रुपयाच्या किती नोटा घेतलं होतं, दोन. आणि यानं किती घेतल्या, चार.
चार.
श्रेयसनं वीस रुपयाच्या दहा नोटा घेतल्या होत्या आणि तुषारनं वीस रुपयाच्या किती नोटा घेतल्या, पाच.
पाच.
आता श्रेयसनं शंभर रुपयाच्या दोन नोटा घेतल्या होत्या आणि तुषारनं सुद्धा शंभर रुपयाच्या दोन नोटा घेतल्या आणि हा बेरीज कर, आणि याची एकूण किंमत आली पाचशे रुपये. लक्षात आलं? छान, टाळ्या वाजवा सर्वांनी. आता याच गणिताला याच गणिताला आणखीन वेगळ्या पद्धतीनं करता येते.
किती मी
ऐका हा, या दोघांची पद्धत सोडून तिसरी पद्धत. हा सांग बरं कृष्णा, तोंडी सांग.
शंभरच्या तीन नोटा,
तीनशे रुपये झाले,
पन्नासच्या दोन नोटा,
चारशे रुपये झाले,
वीसच्या पाच नोटा.
पाचशे रुपये. छान, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. खूप छान. आता बघा, आता श्रेयसपेक्षा, तुषारपेक्षा आणि कृष्णापेक्षा मी वेगळ्या नोटा सांगणार आहे. बघा, मी तुम्हाला वेगळ्या नोटा सांगणार आहे. बघा, बघा इकडं शंभर रुपयाची एक नोट किती झाले रे? शंभर. शंभर रुपयाची एक नोट. पन्नास रुपयाच्या शॉर्टकट लिहायला, पन्नास रुपयाच्या सहा नोटा किती झाले रे? सांगा पटकन, लवकर सांगा.
तीनशे.
पन्नास रुपयाच्या सहा नोटा म्हणजे किती झाले?
तीनशे.
तीनशे. आणि वीस रुपयाच्या पाच नोटा किती झाले रे सगळे?
पाचशे.
समजलं सर्वांना? इथं तुम्ही नोटांची संख्या वाढवू शकता, कमी करू शकता आणि एखाद्या नोटांची वेगळी. आता बघा, श्रेष्ठनं केलं गणित, तुषारनं केलं, कृष्णानं सांगितलं, मी केलं. ह्या चौघांपेक्षा वेगळं कोणी करणार आहे का सांगा? आपण चार पद्धतीने केलं हे. श्रेष्ठनं केलेली पद्धत वेगळी, तुषारनं केलेली वेगळी, कृष्णानं सांगितलेली वेगळी आणि ही वेगळी. याच्यापेक्षा वेगळं आणखीन कसं करता येईल? कोण सांगतंय? बरं, समजलं का तुम्हाला हे गणित? Thank you.